मंडळी नमस्कार. मंडळी, तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून व्हिडिओचा अंदाज आला असेल. मंडळी, सकाळी मी यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघितला रणजित सर निंबाळकर यांचा. मंडळी, रणजित सर निंबाळकर बोलले की आदत किंग सुंदरला विकायचं आहे. म्हणजेच आदत किंग सुंदरची 90 लाख रुपयाची तब्बल मागणी झालेली आहे. म्हणजेच आदत किंग सुंदर हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला आदत वयातच मध्ये ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालणारा म्हणजे आदत किंग सुंदर. मंडळी, आदत किंग सुंदरचा अभी तर ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं का म्हणतो मी? मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये आदत वयामध्ये ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ व राडा करणारा म्हणजे आदत किंग सुंदर. मंडळी, सर्व टॉप नंदीसोबत पळाला आदत वयामध्ये. आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur सोबत, हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हारण्यासोबत, राजासोबत, बिंजोडचा बादशाह mathur सोबत एक बिंजोडही गाजवल्या. त्यानंतर हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. सातारा एक्सप्रेस बालमासोबत पळाला आणि हिंद केसरी साड्यासोबत पळाला. म्हणजे अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदत वयात धुमाकूळ घालणारं म्हणजे रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर. म्हणजे आदत किंग सुंदरचा अभी तर ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. कारण की मंडळी, आदत किंग सुंदर हा आदत आहे. म्हणजेच आदत वयात मध्येच त्याने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओपनच्या मैदानामध्ये धुमाकूळ केला म्हणजे आदत किंग सुंदर. म्हणजे तो आणखीन वयाने थोडा मोठा झाला ना, मैदानामध्ये नक्कीच राडाच करणार. त्याने आदत वयामध्ये तेवढा राडा केला ना, 100% तो थोडा आणखीन वयाने मोठा झाल्यावर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या संपूर्ण टॉपच्या गाड्या तो मारणार. म्हणजे त्याचा आदत वयामध्ये एवढा खूप वेग आहे ना, त्याला नक्कीच पुढे चालून आपल्याला तो 100% टॉपच्या गाड्या मारताना दिसेल. नक्कीच सरांनी तो सकाळी व्हिडिओ टाकला, आदत किंग सुंदरला विकणार आहे. त्याच्या सारा व्हिडिओ खालच्या मी कमेंट वाचल्या की भरपूर म्हणजे भरपूर प्रेक्षकांचं मत आलं, सुंदर प्रेमींचं, सर्जा प्रेमींचं, सर आदत किंग सुंदरला विकू नका, सुंदर हा एक नंबर बैल आहे. हो, म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदत म्हणजे किंग म्हणजे रणजित सरांचा सुंदर हा टॉप आहे आणि एक नंबर आहे. नक्कीच सर ठरवतील त्याला विकायचा की नाही, पण माझ्या माहितीनुसार तो नक्कीच येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्र तो गाजवणार आहे. कारण की त्याचा पळा एकदम खतरनाक आहे आणि तो एक खतरनाक आहे. त्यामुळे विठ्ठल नाना यांच्या तालमीतला हिरा म्हणजे आपला सर्वांचा लाडका आदत किंग सुंदर आहे. नक्कीच अभि तो सुंदरचा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. तर बघूया, सरांची मीटिंग आहे आता, सुंदर विकायचा का नाही. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.